पाणी द्या, पाणी द्या,
भंडारजला पाणी द्या,
पाणी द्या, पाणी द्या.
जलजीवन मिशनची चौकशी, जलजीवन मिशनची चौकशी. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. जलजीवन मिशन योजनेची चौकशी, जलजीवन मिशनची चौकशी, योजनेची चौकशी. पाणी द्या, पाणी द्या.
बोटाने बोला, जोरान बोला, जोरान.
मॅडम, हे पातूर तालुक्यामधले भंडारज बुद्रुकचे सगळे ग्रामस्थ आहेत. या गावामध्ये पन्नास लाख रुपये जे आहेत ते खर्च करून पाणी पुरवठा योजना पूर्ण झाली असं रेकॉर्डवर दाखवलं गेलं. दोन हजार बावीस तेवीसला मंजूर झालेली योजना आहे, ती कंप्लीशन आहे, रेकॉर्डवर कंप्लीशन आहे. शेवटी त्याच्यावरती जे पेज लावलेलं आहे.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. जलजीवन मिशन योजनेची. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
पातूर तालुक्यातील भंडारज बुद्रुक येथे गेल्या अनेक योजनामध्ये म्हणजे दलित वस्तीची योजना असेल पाणी पुरवठ्याची, त्यातनं पाणी येत नाही आणि त्याच गावावरती आता पुन्हा पन्नास लाख रुपये खर्च केल्याचं दाखवून गावात पाणी पुरवठा सुरू झाला असं रेकॉर्ड तयार करण्यात आलेलं आहे. मात्र गा ग्रामस्थांना दोन हजार तेवीस चोवीसपासून पाणीच मिळत नाही, त्यांना पाणी विकत घ्यावं लागते.
या सगळ्यांची माहिती जी आहे ती शाखा अभियंता मिलिंद जाधव यांना आहे. त्यांच्याकडे आता कार्यकारी अभियंत्याचा प्रभार आहे आणि त्यांनी स्थानिक कंत्राटदाराच्या बरोबर मिळून ही संपूर्ण योजना खाऊन टाकलेली आहे. त्यामुळे या भ्रष्टाचाराच्या विरोधात आज सगळे ग्रामस्थ येथे सीओकडे आलेले आहेत. ही मागणी करायला आले की झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे आणि गावाला ताबडतोब पाणी मिळालं पाहिजे. आता सीओंनी ही चौकशी करण्याच्या संदर्भातले आदेश जे आहेत ते त्याच अभियंत्याला दिले ज्यांनी भ्रष्टाचार केला. त्यामुळे आता ही चौकशी किती निष्पक्ष होईल ते आम्ही पाहणार आहोत. आजचा दिवस त्यांच्यासाठीचा आहे. त्यांनी जर आज गावचं पाणी पुरवठा सुरू केला नाही तर पुढच्या काळात मिलिंद जाधव आणि जिल्हा परिषदेला हे लक्षात ठेवावं लागेल की आंदोलक काय काय करत असतात.